With your red lips and funky beat, you better.
कंटाळा जर गाडी चालवायला.
Red lips and funky beat, you better hold your head up to the sky. I'm gonna roll with you to the
Marathi बोल, शुद्ध मराठी. हाँ, खतरनाक खिलाड़ी है हम, किसी से नहीं डरते, अक्षय कुमार से भी नहीं डरते. ही समोरची गाडी पोलिसांची, ही आपल्या सोबत असणार आहे कंटिन्यू. गरम असतं ना गरम, अजून जाम मजा असतं. भावांनो हे बघा आपला जेवण रेडी झालेलं आहे मित्रांनो. तर भावांनो तुम्हा सर्वांना गुड मॉर्निंग, शिव सकाळ, साईमय सकाळ मित्रांनो. आणि आपल्या दुसऱ्या भागामध्ये तुमचं सर्वांचा पुन्हा एकदा स्वागत आहे मित्रांनो. आपण निघालोय जर्नीला केरलाच्या, अठ्ठावीसशे किलोमीटर आपली रिटर्न जर्नी आहे मित्रांनो. आता आपण जस्ट कर्नाटकची बॉर्डर मध्ये एंटर केलेली आहे आणि आपली महाराष्ट्र बॉर्डर सोडून आलो. तर मित्रांनो आपले भेटले परमिट वगैरे सगळं आपण क्लिअर केलं, शर्ट घातलेला नाही, टी शर्ट काढायची बाकी आहे. भावांनो आपण एंट्रीवर केली आहे कर्नाटकमध्ये. आता मित्रांनो आपण पोहोचलोय बघा आर टी ओच्या ऑफिसच्या इथे बघा, ज्या इथे बघा लेफ्ट साईडला जिथे एंट्रीवर होते गाड्यांचे बघा, आपल्या सगळ्या गाड्या इथे थांबलेल्या आहेत, कारण येऊन इथे सगळ्यांच्या परमिट चेक होणार. चला आपण सुद्धा आपलं चेक करून घेऊया परमिट. नो फायनल हे बघा आपण आता कर्नाटकच्या स्टेटमध्ये आहे आणि हे बघा ह्या साईडला ही जी रूम दिसते तिथे आम्ही दिलेत परमिट आता जस्ट आठ गाड्यांचे. तर साधारण किती वेळ होईल का माहीत नाही, पण आमच्या तुम्हाला गाड्या दाखवते बघा. ही आहे सगळ्यात पहिली माझी एक दोन, ती एक तीन, ही एक चार, आणि मग ती ती एक आयसर पाच. आणि हे बघा हे हे बघा आपली मंडळी. आणि निलेश बाबा चला ना काय रे, नाश्ता बिष्टा करूया, चहा वगैरे पिऊया.
हा चला चला सगळे.
तू काय तू नाही आहे रे भाय, तू फ्रेश हो काय. एक सहा, ती एक सात, ती एक आठ. हो ना चला पहिला नाश्ता करा, परमिट दिलेला आहे, येईल तेव्हा येईल, पहिला पोट भरून घ्या. चला लय भूक लागली भावानं, खरं सांगतो. भाऊ काय काय नाश्ता काय काय?
राईस पोहे.
राईस पोहे जरा टेस्ट करतोय राईस, असं वाटतं घराला फोडणीचा भात करतोय, पण खरं सांगतो पहिला खाऊन बघूया.
ठीक आहे, बरं आहे बरं आहे.
लय भारी, पण पोहे पण घेऊया, त्याच्याने पोटा भरा. गरम असं ना गरम अजून जाम मजा असं. मित्रांनो मस्त की फ्रेश वगैरे झालेलो इथे. हे बघा पाठीमागेच मस्त की नळ वगैरे आहे, बोरिंगचं पाणी आहे. आणि आता निघायची तयारी, म्हणजे आमचा परमिट वगैरे सगळा रेडी झालेला आहे आणि स्क्वॉडसुद्धा आलेला आहे. पोलीस आमच्या पुढे राहणार आहेत. आमच्या ते आठ सात आठ गाड्या आहेत, त्यांच्या पुढे पोलीस राहणार आहेत आणि त्यांच्या पाठीमागे आम्हाला राहावं लागणार आहे, कारण ओव्हरटेकवर आम्ही काय करू शकत नाही, आम्ही स्पीडला गाडीसुद्धा पळवू शकत नाही. तर त्याच्यामुळे संपूर्ण जर्नी ही पोलिसांसोबत होणार आहे. कुठून कुठपर्यंत जायचं आहे ते सगळं पोलिसच ठरवतात, आम्हाला फक्त त्यांच्या पाठीमागे राहावं लागेल. ते लोक आम्हाला गाईड करतील. पहिलं पण इथनं आता पहिला स्टॉप आहे ते म्हणजे भारत पॅलेस, मुल्ला धाब्याच्या समोर. तर त्या ठिकाणी आपला पहिला स्पॉट होणार आहे थांबायचा. तर आता वाजले तर बरोबर साधारण दहा वाजून गेले, साडेदहा वाजलेत. मित्रांनो चला आपण या प्रवासाला सुरुवात करूया. बघा फायनली आमचा पूर्ण स्क्वॉड निघाला आहे आणि पुढे आहे ती बघा पोलिसांची गाडी त्या साईडला मेन रोडला थांबली आहे आणि आम्ही आता चाललो आहे डिझेल भरायला. मित्रांनो डिझेल टाकायला घेतली गाडी आणि आतावर जर डिझेल बघा किती गेलं आहे, तीन हजारच्या वरती गेलं आहे, चौतीस लिटर बसलेलं आहे. आणि ह्याच पंपावरती आम्हाला डिस्काउंट दिलेला आहे दीड रुपया. बघा आता किती, दीड रुपया ना दादा? बरं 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 दादा बोली म्हटलं की ठीक आहे दीड रुपया, त्याचे पाच रुपये दिले नाही अजून. आता आम्ही दुबईला गेलो असतो. तर चला पहिला डिझेल टाकून घ्या. छत्तीस लिटर गेला ऑलरेडी.
दोनशे लिटरच्या वरती डिस्काउंट आहे.
ओके, दोनशे लिटरच्या वरती आमच्या साठ लिटरच्या टाक्यात दादा कसा जाणार आमचा, आम्ही दोनशे लिटर टाकणार सगळ्या गाड्यांनी मिळून दोनशे दोनशे लिटर.
सगळ्या गाड्यांची मिळून आहे. नाही नाही, एका गाडीला
मग आम्हाला मोठी
डिस्काउंट अहो एक रुपया ऐंशी पैसे मिळणार मालकाला.
ठीक आहे ठीक आहे चला.
कामगार.
इथनं आता बरोबर फुल केली गाडी, म्हणजे आता बघूया आता किती चालते. आणि आता इथनं बरोबर आपला अजून लोकेशन आहे साधारण नऊशे पस्तीस किलोमीटर आपली जर्नी असणार आहे. आणि मित्रांनो या जर्नीसाठी मी गोव्यावरनं एम टी आलो आहे मुंबईला स्पेशली या, कारण मला रात्री समजला गाडी भरायची आहे, आपल्याला कोचिंगची बुकिंग भेटली आहे आणि आपली ती बुकिंग दिली ती आपल्या म्हणजे ते आपला मित्र आपला फॅमिली मेंबरच आहे किरण, आणि त्याच्यावरती येतो तो मला अमोल दादा, तर त्यांनी आपल्याला बुकिंग दिली आणि दोघांनाही मनापासून thank you so much booking दिल्याबद्दल. कारण मी या बुकिंगसाठी मी आलो गोव्यात ना मुंबईमध्ये एम टी. मित्रांनो रोड एवढा खराब आहे ना, पुष्कळ म्हणजे पुष्कळ खराब आहे. कारण फायनल आता निळ्या निल्या गाडी चालवतोय. निल्या रोड पूर्ण खराब आहे ना,
लय खराब आहे, कंटाळा येते गाडी.
कंटाळा जर गाडी चालवायला.
दोन दोन मिनिटावरती खड्डे, एक खड्डा वाचायला गेला दुसऱ्या खड्ड्यामध्ये गाडी जाते.
<laughs> चालेल चालेल, आपण आता जाऊया आता हळूहळू. कारण कोल्हापूर सोडल्यापासून हा सगळा बघा सगळ्या ठिकाणी ब्रिजचे कामं चालू आहेत, ते पुढे का माहीत नाही कुठपर्यंत, पण रस्ते खूपच खराब आहेत बघा, प्रत्येक ठिकाणी बघा खड्डे. तर मित्रांनो आता बरोबर आपण आलो आहे हदगिरीच्या टोलला. आपल्याला पाठीमागे जरा अडवलेला आणि पोलिसांनी, तर त्यांनी आपल्याकडे एंट्री घेतली शंभर रुपये. तर मी त्यांना सांगितलं दादांनो गाडी डेलीची आहे, तर ते बोलले की नाही डेलीची गाडी असली असली तरी चालेल, पण तुला एंट्री देऊनच जावं लागेल. तर मी त्यांना पन्नास रुपये देत होतो, पण ते बोलले की नाही पन्नास रुपये शंभर रुपये दे आणि जा. तर मी त्यांना ऑनलाईन पेमेंट केलेलं आहे. ॲक्च्युली झाला काय, माझ्याकडे पॅन्ट नाही, खाकी पॅन्ट नाही. तर निल्या स्टेअरिंगवरती बसला. निल्या आपल्याकडे खाकी पॅन्ट होती पण माझ्या साईजची होती, पण निल्या बघा भावांनो, पण माझी पॅन्ट निल्याला झाली नसती, म्हणून मग निल्याला बोललो बिंदास बस, काय प्रॉब्लेम नाही, कर्नाटक आपलाच आहे, काय टेन्शन आहे. बेळगावपर्यंत महाराष्ट्रीयन पब्लिक आहे, तिथपर्यंत आपल्याला काय टेन्शन येत नाही. त्याच्या पुढे आपल्याला थोडासा प्रॉब्लेम येईल. तर मित्रांनो चला, अदगिरीचा टोल क्रॉस केला.
Red lips and funky beat, you better hold your head up to the sky. I'm gonna roll with you till the day I die. Hey, swing those hips around.
मित्रांनो आता आपण बरोबर पोहोचलो आहे आपल्या बेळगावमध्ये. कर्नाटक नाईन्टी पर्सेंट लोक मित्रांनो आपल्या या बेळगावमध्ये आपले महाराष्ट्रीयन पब्लिक आहे, आपले फॅमिली मेंबर सुद्धा आपल्या बेळगावमध्ये आहेत. तर मित्रांनो मग सर्वांना नमस्कार आणि पुन्हा एकदा जय शिवराय. हे बघा मित्रांनो, हे बघ, ही पूर्ण सिटी आहे बेळगाव सिटी. आणि इथं खाली जायला बस स्टँडला रस्ता आहे बेळगाव. बघा इथे आपल्याला लागलेला ट्रॅफिक, तर कशामुळे ते आपल्याला काय अंदाज आलेला नाही, पण आपल्याला बरोबर बेळगाव सोडून आपल्याला पुढे जायचं आहे आपल्याला. तर टोल आलेला आहे बेलगाव धारवाड टोल, हिरे बागेवाडी. या टोलचं नाव आहे हिरे बागेवाडी. नो फायनली हे बघा आपला हॉटेल आलेलं आहे, हॉटेल भारत प्लेस. या ठिकाणी आपल्याला जेवायचं आहे. तर चला, इथे पार्किंगची सोय बघा इथे खूप छान आहे आणि एवढा चांगला हॉटेल आहे, म्हणजेच वॉशरूम वगैरे सगळा एकदम क्लिअर टिपटॉप असेल. तर चला आपण गाडी पार्किंग करूया तिकडे. बघा आपल्या गाड्या ऑलरेडी गाड्या तिकडे लागलेल्या आहेत, पिकअप आहे. तर मित्रांनो हे बघा या साईडला पार्किंग केली आहे. किरण शेठ बघा फोनवरती बोलतोय. इथे सुद्धा आपली गाडी आहे. आणि हे बघा गाडी ओपन करू आपण. बघा जेवणाची तयारी लगेच चालू केली आहे. चला फटाफट बघा तिकडे दुसऱ्या गाडीमध्ये राकेशच्या गाडीमध्ये कटिंग करायला दिलं आहे, कांदा वगैरे बाकीचं ते आहे ते. तर बाकीची आपण तयारी करायला घेऊया, कारण भरपूर भूक लागली आहे. मित्रांनो गॅस पेटवला आहे, कारण गॅस आता संपायला आलेला आहे. कमी कमी तीन महिने तीन ते चार महिने आले. कुकर ठेवला आहे, कुकरमध्ये मस्त इथे बघा बांध भात डाळी वगैरे सगळं धुवून ठेवलेत. आणि आता मस्त की तेल टाकूया. बघा तेल खय रे, बघा बघा येऊ बघा तेल आपला. चला तेल टाकून घ्या. तेल टाकून मस्त गरम झालं आहे. लसूण लसूण घेतले आहेत, गरम मसाला या बघा, हरी मिरची हरी मिरची टोमॅटो बटाटा सगळा टाकला, सगळा सगळा झालेला आहे फायनली. आपण टाकतो आता भात म्हणजेच खिचडी बनवायला. चला भाऊ हे बघा फायनली हॅपी गरबा ठेवूया. अब मिलेंगे सिर्फ दस मिनट में दो सीटी हो के बाद. भावांनो हे बघा आपला जेवण रेडी झालेलं आहे मित्रांनो. फायनली आपली दुसरी सिटी आहे. तर मित्रांनो चला फटाफट फटाफट जेवायला बसूया, कारण भरपूर म्हणजे भरपूर भूक लागली आणि ह्याला फक्त व्हायला फक्त पंधरा मिनिटं लागले.
आहा, हे बघा, खतरनाक खतरनाक खिलाडी है हम, किसी से नहीं डरते, अक्षय कुमार से भी नहीं डरते. चला भाऊ, जेवायला या.
या जेवायला.
हम्म?
हा बरोबर बरोबर.
खतरनाक ना भाऊ, एक नंबर. भाऊ कसा झालाय?
स्पायसी झालं, स्पायसी आहे.
हा खाल्लास तरी का आधी? म्हणून मग जेवण छान झालंय. दोन टाइम जेवू असं जेवण केलेलं आहे, म्हणजे अजिबात त्रास होणार नाही. हे बघ, हे लोक हॉटेलमध्ये जातात, हे लोक करोडपती आहेत. आपा आम्ही करोडपती नाही, आम्ही शंभर शंभर पन्नास पन्नास रुपये वाचवतोय. भाऊ काय बरोबर ना?
हां बरोबर.
कारण आम्हाला घर चालवायचं आहे. यांना काय, हे लोक हाय गावात पैसे पाठवतात आणि इथं मजा करतायत. हा बघा आला, हा बघा सिरीज करतो आमची. म्हणून खरं सांगतो, जेवण जेवण जाम जेवण भारी झालं. भावांनो, अफलातून जेवलो मी, माझ्या तोंडातून तुम्हाला सांगत नाही मित्रांनो. हे बघा, आपण राकेश, राकेश कसा झाला जेवण?
जेवण एक नंबर झालं. असं वाटलं की घरी जेवल्यासारखं झालं वाटतं.
हो ना, तिखट वगैरे
एक नंबर जेवण, एक नंबर झालं.
प्रश्न नाही. आणि हे बघा, तुम्हाला सांगतो, आम्ही तिघांमध्ये किती संपवलं बघा.
हॉटेलपेक्षा जास्त जेवलोय मी तर आज, हॉटेलपेक्षा जास्त जेवलोय.
आणि निल्याचं जेवण मला माहिती आहे, कारण निल्या खूपच कमी जेवतो आणि मी माझा बाबा जेवण तगडा आहे, कारण आपण रात्रंदिवस अशी मेहनत करतो तर जेवणसुद्धा मेहनतीचा प्रमाणेच पाहिजे. त्याच्यामुळे हे बघ, आता जस्ट जेवण तर झालेलं आहे सगळं फायनली, सगळेजण आता आराम करतात. आता एक्सेलवाले ते लोक पोलीस वगैरे आलेले आहेत, तर ते आमच्यासोबत कुठून कुठपर्यंत राहतील याचा काही आम्हाला अजून अंदाज नाही, पण शेवटपर्यंत आमच्यावरती असणार एक्सेलवाले. तर बाकीचे लोक जेवायला गेलेत, त्यांनासुद्धा आपण इन्व्हाइट केलेला आहे, पण ते लोक आले नाहीत. एनिवेज चला आपण जरासा आराम करूया गाडीमध्ये, आणि झाला आराम तर मग लगेच निघूया, कारण ते लोक बोलतील पोलीसवाले की आता निघायचं आहे, तेव्हा निघायला लागेल. चला चला मित्रांनो, निघायचा टाईम आलेला आहे. हे बघा, सगळ्या गाड्या आमच्या निघाल्या आहेत ना. हे बघा, सगळेजण उत्सुकता झालेत. निल्या मी बसतो, निल्या तू आराम कर. हे बघा भावानो, हे बघा, आणि समोरची गाडी पोलिसांची ही आपल्यासोबत असणार आहे कंटिन्यू. आणि आपले मित्रपरिवार, भावानं चला लवकर लवकर जाऊया, पटकन केरला जा, पटकन गाडी गाडीवर जा. हे भाई खाना बिना खाया ना, चलो अभी फटाफट निकल दे चलो. तर चला भावानो, मी बसतो गाडीवरती, निल्याला जरा आराम देतो, कारण जरा त्याला सुद्धा विचारायला आराम भेटला पाहिजे ना. तर वाजल्या जातं बरोबर साडेपाच, आणि त्यांनी कुठचं तरी एक लोकेशन सांगितलं आहे, तर तो लोकेशन मलाही माहीत नाही आणि अमोलदादाला माहीत नाही आणि किरणला सुद्धा माहीत नाही, पण ते लोक आपल्या त्या त्यांच्या लोकेशनला जाऊन तिकडे सोडणार आहेत आपल्याला. ते बोलले की रात्रीचा प्रवास करू नका त्या घाटात ना, म्हणजे आता आपण जाणार यल्लापूरच्या घाटात ना, पण कुठे थांबायचं आहे कुठे नाही हे आपल्याला काय डिस्कस केलेलं नाही. तर चला मग आपल्या जर्नीला सुरुवात करूया. साडेपाच वाजले, चला फटाफट जा पुढे चला.
Your red lips and funky beat, you better hold your head up
बरोबर आपण बेल्लूरला पोहोचलोय, ज्या ठिकाणी आपण जेवलो वगैरे, मस्त आराम केला पद्धतशीर.
Hey, swing those hips around. Can't stop.
मित्रांनो चला, हे बघा आपण आता नॅशनल हायवे चार नंबर सोडून आपण हे बघा आपण खाली चाललोय. आपण चाललो आहे यल्लापूर घाटात आणि आपण आता हाय बरोबर हा हे बघा हे आपले चार गाड्या कंटिन्यू आपल्या पाठोपाठ बॅक टू बॅक आहे. तर चला एकत्र जाणार, एकत्र सगळं काय होणार आहे. मित्रांनो हे बघा आपला टेडी बघा. मित्रांनो आता आलोय बरोबर, हा सिंगल रोड आहे. हे बघा संध्याकाळ आता झाली आहे, कारण वाजले आता बरोबर साडेसहा. आपला प्रवास या सिंगल रोडवर होणार आहे, कारण या गावाचं नाव वगैरे आपल्याला काय माहीत नाही. हे बघा मंदिर दिसलंय तुम्हाला, जर मंदिर कोणतं आहे तर तुम्ही नक्की कमेंट करा. हे बघा कुठल्या देवाचं मंदिर आहे ते. हा रस्ता जाईल बरोबर यल्लापूर घाटात. भावानो आता आपण पोहोचलो बरोबर मुंदगोडला. आपला हा प्रवास या ठिकाणचा पहिल्यांदा आहे, कारण आपण कधी गेलो नाही या मार्गाने. रात्रीचा प्रवास मित्रांनो, कारण एवढ्या गाड्या चालतात म्हणून करतोय मी, नाहीतर अजिबात केला नसता, तुम्हाला माहितीच आहे. कारण स्क्वॉड आहे ती पाठीमागे आहे पोलिसांची. चला सावकाश सावकाश जाऊया. भावाने बघा आपण गाडी लावली तिकडे या पेट्रोल पंप आहे. भाई ये भाई अन्ना ये कौन सा लोकेशन है?
कलगटकी.
कलगड़की. अच्छा अभी आप सब इधर रुकने वाले हैं अपन सब लोग?
नहीं नहीं, आगे जाएंगे ना.
कितना बजे?
अभी चाय पी के जाएंगे.
आप हिंदी तो बहुत अच्छा बोलते हैं भाई. चलो भाई हे बघा हा अमोल दादा आहे, हा का कुठला अण्णा मिन्ना नाही, आपलाच माणूस आहे. हे बघा हे सगळे आपले ड्रायव्हर बंधू.
घाट उतरल्यानंतर थांबायचं.
शुद्ध मराठी बोल, शुद्ध मराठी. हा चला मित्रांनो बघा चहा वगैरे घेतलेली आहे. पोलीस वगैरे येतील ना त्यांचा स्क्वॉड येईल, त्यानंतर मग आपण काहीतरी डिसिजन घेऊ.
हो,
तर मग तुम्ही पण चहा प्यायला या बघा.
हो, एस्कॉर्ट आला का आपण झोपून घेऊ.
चला या झोपून घेऊ, मग डायरेक्ट सकाळी उठून बोलू. तर भावांनो आपण आता बरोबर आहे यल्लापूरच्या घाटात, कारण पाठीमागे एक छोटासा गाव गेला, इथे तर बघा थांबण्याची सुद्धा बंदी आहे. आणि आपल्या जे पाठीमागच्या गाड्या आहेत ते पुढे यायचं का नाव घेत नाहीत, आपलाच प्रवास फक्त पुढचा आहे. आणि बघा ज्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे मित्रांनो त्या जिल्ह्याची त्या स्टेटची गाडी हे बघा केल केरला मित्रांनो, म्हणजेच ती गाडी एक अशी ओळख करून देते आहे की तुम्ही चला लवकर माझ्या पाटणा केरलामध्ये. चला मित्रांनो पहिला आपण हा यल्लापूर घाट क्रॉस करूया. यल्लापूर यल्लापूर घाट भावानो बरोबर आपण यल्लापूर गावामध्ये आलोय बरोबर. मित्रांनो हे बघा दिसतं तुम्हाला ट्राफिक, मला कमीत कमी पंधरा ते वीस मिनटं झालेत आणि कंटिन्यू असा ट्रॅफिक आहे बघा, कारण रस्ता एवढा खराब आहे आणि भरपूर खचलेला आहे संपूर्ण घाट हा. आता कमीत कमी मी बारा ते पंधरा किलोमीटर खाली उतरलोय अजून सुद्धा, आणि भयानक टर्न हा क्लिअर होईल आणि लगेच आपण खाली उतरू. चला भावानो, खड्ड्याचा तर प्रॉब्लेम आहेच, पण मित्रांनो घाटामध्ये बघा ते का त्या माणसाच्या पाठीमागे बघा, ती गाडी पलटी होता होता वाचलेली आहे. मटेरियल खाली उतरवला.
पाणी आहे का हो जरा?
हो, पाणी पाणी देते, पाणी पाणी.
जरा जरा.
तुमची गाडी आहे?
होय होय.
काय झालं गाडीला?
कोगळ्याचं बोल्ट कटवून नास्त बोन झाले.
अरे बाप रे बाप,
आता क्रेनवाल्याच आल्याच तर खरं सकाळी करणार आहे आता.
अरे देवा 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 देवा.
यायला पलटी व्हायचं चान्स आहे जरा.
होय, ते ते बघतोय ते ते आता.
ठीक आहे दादा पाणी.
पाणी घ्या, पाणी घ्या. अच्छा गावात हे बघा, हे बघा या दादांची गाडी ती, आणि नशीब देवाच्या आशीर्वादाने काय झाला नाही जीवाने. उद्या सकाळी की नाही नेईल का?
आणले क्रेन, क्रेन आणून खाली लावल्यात.
हां अच्छा, नाही नाही रात्री रात्री नाही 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 नाही.
आता रात्री तर घालायला ते अवघड आहे ना गाड्या स्लिप होत. त्याला काय गडबड लागलाय बघा आता.
चला मित्रांनो, हळूहळू जाऊया. हे बघा, आम्ही पाणी वगैरे दिला, कारण ते बिचारे रात्रभर इथे काय करणार, शेवटी दिवसभर त्यांना थांबावं लागणार.
हा?
हे बघा गाडी पलटी होता होता वाचली बघा, किती क्रॉस झाले बघा. कारण काय ड्रायव्हरच्या लाईफमध्ये काय होईल काय नाही हे एक एक मिनिटाला सुद्धा आपल्याला माहीत नसते. हे बघा खड्डे बघा किती आहेत बघा. तर मित्रांनो हे बघा, आपण बाहेर पडलो असं वाटलं की आपण वर्षाने बाहेर पडलो, कारण एवढे खड्डे होते, तुम्हाला माहितीच आहे, मग दाखवलेला खड्डे किती आहेत. तर फायनली आपल्याला हा हायवे लागलाय आणि या हायवेचा नंबर नंबर म्हणजे नावच आहे Mumbai Kanyakumari national highway number सहासष्ट. तर भावानो हा बघा मित्रांनो, आपण गावानं नाड मोड अंजिल पांजिल म्हणजे पाच, ठीक आहे. आता आपण पोचलो बरोबर एन एच सिक्स्टी सिक्स म्हणजे मुंबई कन्याकुमारी हायवे. तर वाजल्यात आता बरोबर सव्वा अकरा. तब्येत ठीक आहे ना भाई? जरा आरामसे भाई, आरामसे, कारण या प्रवासामध्ये तुम्हाला माहितीच आहे तब्येत बिघडतेच बिघडते, म्हणून यासाठी मी पेन किलरसुद्धा घेऊन ठेवले. पेन किलर चाहिए नाही ना? ठीक आहे, चहा पिऊया. अजून दोन चहा. हे बाबू, हे बघ, इथे चहा प्यायला थांबलो आम्ही. आणि हे आपले हे बघा रावडी राठोड, हे हे बघ, ह्याच्यामुळे मी जरा पिसडलो. हा ओव्हरटेक करायला लागला तर त्याच्यामुळे मग मी निघालो डायरेक्टली साना नाना पिरी पिरी डायरेक्ट.
खरं सांगतो, ह्याने जर गाडी पळवली नसती ना तर मी पण शांत होतो. पण ॲक्च्युली बरा झाला, जरा टाईम तरी कव्हर झाला. ॲक्च्युली जरा असंच असते, कारण जर ग्रुपमध्ये आपण चालतो गाडी चालवून तर मग एका पाठोपाठ एका पाठमध्ये असं, पण जास्त रिस्क घ्यायची नाही.
गाडी लावली, मजा आली.
पण रस्त्यामध्ये भरपूर म्हणजे भरपूर खड्डे होते, पुष्कळ प्रमाणाच्या बाहेर. चहा पिवा पहिली, चला चहा पिवा आणि पटकन जाऊया पुढे. कुमटा मित्रांनो, हे बघा पेट्रोल पंप सोडला इथे जस्ट, आणि कुमटा सोडून आता बजाज पुढे जातोय. बरोबर आता बघा आपण टोलवरती पोहोचलोय. ओले गिंडी काय ते काहीतरी हाय. आता भटकल जस्ट सोडला आणि ह्या टोलवरती पोहोचलोय. तर वाजले तर बरोबर सव्वा बारा. भावानो जेवायचं तर का नाव नाही कोणचा, पण किलोमीटर कव्हर करायचं मात्र या सगळ्या आपल्या ड्रायव्हर बंधूंचं आहे. चला जाऊया हळूहळू. होणारचं लोकेशन आणि परफेक्ट आपण. आणि इथे आपले फॅमिली मेंबर आहेत गुरुनायक अंकल. आता वाजलेत भरपूर, नाही तर त्यांना कॉल केला असता तर ते आपल्यासाठी कधी पण धावून येतात. मागच्या टायमाला सुद्धा आपण इथे आलेलो तेव्हा त्यांची आणि माझी वेट कमीत कमी एक ते दोन तासाची होती. <laughs> तर चला मित्रांनो, आता जस्ट होणार आता आपण क्रॉस केला आणि मला जाम झोप यायला लागले. आता निळ्या झाला रेडी, निळ्याला बोलून निळ्या जरा बस, कारण अजून पंचेचाळीस किलोमीटर आहे पुढचा टोल. त्या टोलवरती आपल्याला थांबा सांगितलं सगळ्यांना. चार पाच गाड्या गेलेल्या आहेत. चला निळ्याला देऊया गाडी आणि आपण जरा बाजूला बसूया, कारण बाजूला बसल्याशिवाय आपल्याला झोप आपली होणार नाही. चला मित्रांनो, वाजले तर बरोबर दीड वाजले आणि आता बरोबर आपण टोलवरती पोहोचलो आहे. त्या टोलचं नाव आधी बार. बघा राईट साईडला बघा मस्त आहे की सोय आहे बाथरूमची वगैरे, खूप छान मोठा टोल आहे. आणि चला कुठेतरी चांगली जागा बघूया आणि व्यवस्थित आराम करण्यासाठी सोयीस्कर बघूया. चला मित्रांनो, आता वाजले तर बरोबर पावणे दोन झालेत. बघा आपण शिरूरच्या टोलच्या पुढे थांबलो आहे. हे बघा आपली गाडी आणि त्या साईडला यादवची गाडी आहे, इथे अमोलाची गाडी, असे टोटली सात ते आठ गाड्या या ठिकाणी पार्किंग झालेत. मित्रांनो, आपण केलेला सकाळचा प्रवास चालू कोल्हापूरच्या बॉर्डरपासून कागलच्या इथनं आपण चालू केला, तर आता आपण पोचलो तर बरोबर भटकलच्या पुढे, म्हणजे होन्नावरच्या भरपूर पुढे आलो आहे, तीस ते चाळीस किलोमीटर. अजून इथनं आपला प्रवास आहे साडेपाचशे किलोमीटरच्या जास्तच आहे. तर विषय असा आहे की खूप म्हणजे खूप झोप येते मला सुद्धा, मला तर जास्तच येते, पण निलेशला सुद्धा, बाकीचे तर सगळे डाराडूर झालेच आहेत, विषयच नाही. तर मित्रांनो चला आपण हा हा ब्लॉग आपण इथे थांबवतो आहे, कारण भेटू लवकर आपण तिसऱ्या व्हिडिओमध्ये. चला बाय बाय, गुड नाईट.